शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी मंत्र्यांच्या फोन टॅपिंगबाबत एक मोठा दावा केलाय. फोन टॅपिंगच्या भीतीमुळे काही मंत्री फोन बंद ठेवतायत अशी चर्चा असल्याचं ट्विट काल रोहित पवारांनी केलं होतं. त्यांनी केलेल्या दाव्यावर आता राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहेत. महायुती सरकार हे फोन टॅपिंगमुळे झाल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केला. तर bawankule आणि bhujbal या दोन मंत्र्यांनी मात्र फोन टॅपिंगचे आरोप फेटाळले.
Phone tapping का मामला maharashtra में नया नहीं है. ये जो सरकार बनी है ये phone tapping से ही बनी है ना. जब हमारी सरकार थी तो हमने उस बारे में एसआईटी की स्थापना की थी. अगर सच जानना था तो ये एसआईटी की बर्खास्त करने की जरूरत नहीं थी देवेंद्र जी को, जांच होनी चाहिए थी, लेकिन जांच होने नहीं दी. इस maharashtra की डीजी, बड़े बड़े पुलिस अधिकारी उसमें शामिल थे, लेकिन उनकी जांच फडणवीस ने रोक दी.
त्या रोहित पवारांना काहीतरी आज तुमच्या मीडियामध्ये दिवसभर त्याला राहायचं असेल म्हणून अशी एक पुन्हा फुसकी मारण्याचा प्रयत्न केला आहे. मंत्र्यांचे फोन टेप करण्याकरता भरपूर त्या ठिकाणी फॉर्मॅलिटी आहे. असं कुणाची टेप कुणाला टेप करता येत नाही, त्यामुळं हा फुसकी मार आहे.
मला तसं काय वाटत नाही. आम्ही फोन करतो बाबा, तर माझे तर फोन घेतात. काय कोणी बिझी असेल तर तो सांगतात की नंतर बोलतो. आता माझासुद्धा जे आहे फोन चालूच असतात. काय आता कुणाचं काय, आता ते त्यांना काय माहिती आहे ते मला काही कल्पना नाही.